जीवनात प्रत्येक आईला एकच गोष्ट हवी असते की माझं बाळ मजबूत हो पण कठोर नाही, संवेदनशील हो पण तुटणारं नाही, बुद्धिमान हो पण अहंकारी नाही. Welcome to AAIVERSE. इथे गीतेतून आईला मिळतं जीवनाचं शहाणपण, जे रक्तातून बाळापर्यंत पोहोचतं. तर पाहूया संस्कृत श्लोक पठणाचे लाभ. गीतेचा उच्चार गर्भासाठी लाईफ स्किल्स देतो. बाळाच्या भावनिक प्रतिसादाचं रेग्युलेशन सुधारतो. बाळातील मीनिंग मेकिंग सेन्स विकसित होतात. बाळाला भविष्याबद्दलची भीती कमी होते. बुद्धिमत्ता आणि समजूतदारपणा याचं संतुलन फक्त हुशार नव्हे तर समजुतीचा, सौम्य हृदयाचा असा माणूस घडतो. तर पाहूया आजचा श्लोक. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वास्याम अंतकालेपि ब्रह्मनिर्वाणम ऋष्यति. तर पाहूया श्लोकाचा अर्थ. इथे श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्थ, ही जी ब्रह्मस्थिती आहे ती म्हणजे जीवनाला योग्य नजरेने पाहण्याची क्षमता. जो व्यक्ती ही दृष्टी मिळवतो तो कधीही गोंधळात हरवत नाही आणि आयुष्याच्या शेवटीही त्याच्या आत्म्याला पूर्णत्व मिळतं. प्रिय आई, हा श्लोक तुझ्यासाठी एक वेगळीच शिकवण देतो. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी समजून घेण्याचा दृष्टिकोन असणं हे खूप महत्त्वाचं आहे. गर्भातील बाळाला लाईफ पर्स्पेक्टिव्हच्या भावना आईच्या भावनांमधून मिळतात. जेव्हा आई परिस्थिती समजून घेते, भावनिक परिपक्वतेने प्रतिक्रिया देते, छोट्या गोष्टीतही अर्थ पाहते, जगाविषयी कुतूहल ठेवते, पण स्वतःचा ठामपणा टिकवते, तेव्हा बाळाच्या मेंदूत तयार होतो व्यापक दृष्टीचा संस्कार, म्हणजेच वाईड अँगल माइंडसेट असं म्हणू शकतो आपण. हा संस्कार पुढील आयुष्यात बाळाला शांत विचार करणारा, परिस्थिती समजावून घेणारा, भावनिकदृष्ट्या बुद्धिमान असणारा, आयुष्यातील बदलांना स्वीकारणारा आणि संतुलित आणि प्रगल्भ असा व्यक्तिमत्वाचा बनवतो. अर्थातच ही ब्राह्मी स्थिती म्हणजे जीवन समजण्याची क्षमता आणि हा संस्कार गर्भातच घडू शकतो.
तर पाहू आजचा गर्भसंवाद. माझ्या लाडक्या बाळा, मी तुला सांगते, जीवन तुला अनेक गोष्टी दाखवेल. आनंद, आश्चर्य, बदल, नवे लोक, नवी दृष्टी. आई तुला आज एक देणगी देते, सगळं समजावून घेण्याची क्षमता. तू घाई करू नकोस, निष्कर्ष काढायला उतावळा होऊ नकोस. प्रत्येक गोष्ट आधी जाणून घे, पहा, समजून घे. तुझं मन विशाल हो आणि तुझं हृदय खोल असो. तर पाहू आजची प्रार्थना. हे प्रभू, माझ्या बाळाला अशी बुद्धी दे की त्याच्या प्रत्येक अनुभवात अर्थ दिसावा. त्याच्या मनात विचारांची स्पष्टता असू दे आणि त्याच्या हृदयात नम्रता असू दे. तो कधीही गोंधळात हरवू नये, कारण त्याच्याकडे नेहमी योग्य दृष्टी असेल. तर आजच्या श्लोकातून आपण शिकलो की जीवन समजण्याची दृष्टी मिळवणं हा एक उंच टप्पा आहे आणि आजच्या श्लोकातून आपल्या गर्भाला हाच दृष्टीचा संस्कार मिळतो. रोज काही क्षण गीतेत गुंतून राहा. तुम्ही फक्त श्लोक म्हणत नाही आहात, तुम्ही एक नवीन आत्म्याला विकसित करत आहात. Happy pregnancy. जीवनात प्रत्येक आईला एकच गोष्ट हवी असते.